प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज आपण येवले शहरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्या समवेत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आहेत. <clears throat> थोड्या वेळापूर्वीच या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. आपण जर बघितलं तर देशामध्ये महागाई हा एक मुद्दा आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर शेतीमालाला भाव नाही, बेरोजगारी आहे, तरुणांच्या हाताला काम नाही आणि त्यामुळे या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीला आपला पाठिंबा का दिला हे आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. म्हणून या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष आहेत महेंद्र पगारे, त्यांच्याकडनं आपण जातो आहोत त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत का आपला पाठिंबा आपण जे आहे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत भास्कर भगरे सर यांना काय दिला.
यांना देण्याचं कारण हेच की येवला जर पाहिलं तर हा शेतकरी म्हणून मोठ्या प्रमाणात त्याला ओळखला जातं. हा ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात विखरलेला तालुका आहे. अशा ठिकाणी जे कांद्याचं जे पीक घेतलं जातं त्या कांद्याला बिलकुल भाव नाही, वेळोवेळी निर्यात बंदी केली गेली, वेगवेगळ्या शुल्क आकारलं गेलं आणि आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही हजारो लोकांना, हजारो शेतकऱ्यांना बरोबर घेऊन ते कांदा मार्केट बंद पाडून वेळोवेळी आवाज उठवला, रस्ता रोको केले, तरी देखील ह्या सरकारला त्याची जाग आली नाही. एकीकडे जर पाहिलं आपण तर देशात मणिपूरचं प्रकरण झालेलं आहे. यांचेच नेते, यांचेच पदाधिकारी वेळोवेळी दावे करतात की आमची पुन्हा जर सत्ता आली तर भारतीय संविधान हे बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी, पुरोहित पांडे वगैरे लोकांनी जंतर मंतरवर जाऊन भारतीय संविधानाला आग लावली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं, भारतीय संविधानामध्ये 18 पगड जाती धर्माच्या लोकांना एक संघ केला, परंतु तेच संविधान बदलण्याच्या तयारीत असतील, ते संविधान जाळण्याच्या तयारीत असतील तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हे कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून त्यांना थांबवण्यासाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची देशात जरी ताकद नसली परंतु प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज, विचाराचे लोक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही आज निर्धार केलेला आहे. आम्ही इकडं तिकडं मत न देता आम्ही इंडिया आघाडीबरोबर म्हणजे महाविकास आघाडीबरोबर ज्या उमेदवार असेल त्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत भाजप सरकार हे तडीपार झालं पाहिजे, थांबलं पाहिजे, तरच बाबासाहेबांनी लिहिलं संविधान हे वाचू शकेल असा संकल्प आम्ही केलेला आहे. आणि म्हणून आज जाहीररित्या आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलेलाच होता आणि आम्ही आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघात माणिकभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज तालुक्यातून पूर्ण तालुका पिंजून काढून जनजागृती मात्र करणार आहोत.
म्हणजेच आपण जर बघितलं तर कांद्याचा मुद्दा असेल, महागाईचा मुद्दा असेल, संविधानाचा मुद्दा असेल, हाही या ठिकाणी या पक्षाच्या केंद्रस्थानी आहे आणि म्हणून त्यांनी आपला पाठिंबा जो आहे महाविकास आघाडीला दर्शवलेला आहे. महागाई आहे देशामध्ये, आपण जर बघितलं तर खतांची जी भाववाढ झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी आज मेटाकुटीस आलेला आहे. देशामध्ये जी महागाई आहे, भाजपचं ज्यावेळेस सरकार होतं त्यांनी सांगितलं की 2014मध्ये आम्ही महागाई कमी करू आणि त्याच मुद्द्यावरती ती निवडणूक लढवली गेली. आज तुम्हाला असं वाटतं का देशामध्ये महागाईचा मुद्दा हा केंद्रस्थानी असेल निवडणुकीच्या?
आज जरी महागाईचा मुद्दा केंद्रस्थानी नसेल, परंतु महागाई खूप भरमसाठ वाढली आहे. कारण ज्यावेळेस BJP सरकार नव्हतं 2014 साली, त्यावेळेस पेट्रोलचे दर खूपच कमी होते, 70 रुपये होते. आज 100च्या वरती गेलेलं आहे. त्याचबरोबर शेतीमालाचे भाव खूपच गगनाला भिडत होते, परंतु आज रोजी त्या मातीमोल भावात विकत आहे. आणि दुसरीकडे बघितलं जर मुले आहे, एका वर्षाला 16 लाख मुले ही बेरोजगार होऊन बाहेर पडत आहे, परंतु या शासनाला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही आणि बेरोजगारी प्रश्न सोडत नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि संविधानाला ते टाच आणतायत, सदा संविधान बदलू पाहत आहे. आम्हाला ते बदलू द्यायचं नाही. बाबासाहेबांनी जी रक्ताचं पाणी करून संविधान लिहिलं आहे त्याला आम्हाला कुठेतरी थांबवायचं आहे आणि हे संविधान आम्हाला वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे. जसं आपल्याला पूर्वी राजा राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा, आता बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे हे शक्य होत नाही. ते मतदानातून निर्माण होतं आणि तो राजा मतातून निर्माण होतो. हे आम्हाला कायमस्वरूपी संविधान किंवा लोकशाही आम्हाला टिकवायचे आहे.
म्हणजेच एकंदरीतच त्यांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केलेला आहे की महागाई जी आहे देशामध्ये काही अंशी कमी झालेली आहे. काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट अमोल पगारे.
अच्छा, तुम्ही तरुण आहात आणि देशामध्ये सध्या भाजप सरकारने प्रत्येक वर्षी 2 कोटी लोकांना किंवा युवकांना नोकरी देण्याचा वादा केलेला होता, त्या वाद्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघतात?
काय झालेलं आहे आज, युवा वर्ग खूप प्रमाणात बेरोजगार आहे. शिक्षणाची व्यवस्था खूप बिकट झाली आहे. आज जर आपण बघितलं तर प्रत्येक क्षेत्रात प्रायव्हेटीकरण चालू आहे, शाळेंचं प्रायव्हेटीकरण चालू आहे आणि ह्या प्रायव्हेटीकरणामध्ये हे जे BJP सरकारचा प्रमुख अजेंडाच तो आहे की प्रायव्हेटीकरण करा. प्रायव्हेटीकरणामुळं काय झालेलं आहे की साहजिकच हे जे संस्था आहे, त्या प्रायव्हेट संस्था आहे, त्या खूप प्रमाणात फी उकळत आहे. आणि दुसरा मुद्दा असा की BJP सरकारचा प्रथम अजेंडा काय होता सुरुवातीपासून की भ्रष्टाचार मुक्त भारत. तर हे कळत नाही आहे मला की भ्रष्टाचार मुक्त भारत आणि BJP सरकारमध्येच सर्व भ्रष्टाचारी कसे जमत आहे. आणि भरपूर असे आश्वासनं होते की 2014 पूर्वी BJP सरकारने दिलेले होते, त्यापैकी कुठलं पूर्ण झालं हे त्यांच्याकडे सांगायला काही नाही. तरी आम्ही सर्वांनी येवल्यामध्ये माणिक भाऊंच्या पाठीमागे उभे राहून महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
अच्छा, तुम्हाला वाटतं का असं का बेरोजगारी जी आहे देशामध्ये कमी झालेली आहे? काय नाव तुमचं?
माझं नाव ॲडव्होकेट अनिल उत्तम झालटे. आणि सध्या जर असं जर आपण बघितलं BJPच्या काळात की जी का बेरोजगारी कमी करू असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु आज जर आपण बघितलं की लाखो लोक चांगल्या चांगल्या डिग्र्या घेऊन चांगले चांगले पैसे खर्च करून त्यांच्याकडे डिग्र्या आहेत, परंतु आज हाताला काम नाही. रोजगार हा एकदम डिप्रेशनमध्ये गेलेला आहे आणि तरुण तरुण मुलांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. आज लोक म्हणजे मुलांना नोकरी नसल्यामुळे कुणी मुली देखील द्यायला कोणी तयार नाहीत. या सर्व गोष्टींचा विचार जर केला तर नक्कीच ही बेरोजगारी हटलेली नाही. शिक्षण भरपूर आहे, डिग्र्या भरपूर आहेत, परंतु आज रोजी या BJP सरकारच्या अजेंड्यामुळे फक्त खाजगीकरण खाजगीकरण याच्यामुळे कुठल्याही एखाद्या मजुराला आता मागायचं त्यांनी एक आर्मीसाठी जे काही अग्निवीर म्हणून जे काही संकल्पना आणली होती ही देखील एकदम चुकीची त्यांनी केलेली आहे. फक्त 5 वर्ष त्या मुलाने काम करायचं आणि नंतर 5 वर्षानंतर त्यांनी सगळं त्याचं तिकडं ठेवून देणं आणि त्यानंतर पेन्शन नाही, काही नाही. म्हणून हा जो BJPचा अजेंडा आहे यासाठी हा BJPचा अजेंडा आपल्याला बंद करण्यासाठी, आपल्याला केवळ संविधान वाचवण्यासाठी आणि आपले अधिकार त्या संविधान देणे अधिकार ते आपल्याला वाचवण्यासाठी आपल्याला ह्यावेळेस योग्य तो उमेदवार निवडून देणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही या सर्व स्वाभिमानी पक्षाच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीच्या बरोबर जाणार.
काय तुमचं?
अतुल दिवर.
अतुल धिवर.
हो.
बरं, तुम्ही आज जो आहे निर्धार केला का महाविकास आघाडीच्या म्हणजे मागे जाण्याचा, त्याचं काय कारण आहे?
माझं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आज मी बेरोजगार आहे. आज माझं MA झालेलं आहे.
अच्छा, काय शिक्षण झालेलं आहे तुमचं? MA झालेलं आहे.
हो. आज मी खूप प्रयत्न केला.
मग तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न केला?
मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची पण तयारी करत होतो. आता 2014मध्ये तर बघितलं आपण तर त्यावेळेस फॉर्म फी लागायची 300 रुपये, 250 रुपये. आज जर बघितलं तर तलाठी पेपर झाले होते तर त्याची फी लागते जवळपास 1000 रुपये. म्हणजे ज्यावेळेस 300 रुपये लागायचे आज 1000 रुपये लागत आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का शिक्षणसुद्धा महाग झालं?
शिक्षण पण खूप महाग झालं आहे आणि शिक्षणाचं व्हॅल्यूच राहिलं नाही काही. सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर आज कितीतरी म्हणजे वर्षात जर बघितलं आपण तर 16 एक लाख मुलं आज शिकतात, पण आज त्यांना नोकऱ्या नाही. आणि नोकऱ्या नसल्यामुळं घरचे काय म्हणतात का तू काहीतरी काम बघ, काम बघ, काम. पण मग मुलं पण म्हणतात आता काय काम बघायचं, पुण्यासारख्या ठिकाणी गेलं तर इंजिनियर मुलं आहे. आज इंजिनियर मुलांना किती जास्तीत जास्त 16 ते 17 हजार रुपये पगार आहे इंजिनियर मुलांची आज कंडिशन आहे. आज BA MA झालेला मुलगा काय करू शकतो आज पुण्याला गेल्या? पुण्याला गेल्यानंतर तो ज्याला जास्तीत जास्त 10-1 हजार रुपये पगार देतात. 10-1 हजार पगार दिल्यानंतर त्याला एक टायमाचं जेवण असतं तिथं, त्यानंतर एक टायमाचं जेवण आणि एक टायमाचं मेस बाहेर असते, तर 3-1 हजार रुपये मेसला लागतात, राहतं त्याला 7,000 रुपये खाली. 7,000 रुपयामध्ये तो त्याचा महिना कसा काढणार, घरी काय पाठवणार? सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढी मोठी बेरोजगारी झाली. आज इंजिनियर मुलांची जर अशी परिस्थिती आहे, 15-16 हजार रुपये पगारावर काम करताय, तर आज BA आणि MA झालेल्या मुलांना काय रोजगार आहे? असं जर विचार जर आपण केला तर हे सरकार कुठेतरी म्हणजे लोकांना फक्त एक वेळात काढतं आहे का, मोठमोठे आश्वासन देतं का आम्ही तुम्हाला नोकरीला लावू, हे करू ते करू, पण याच्यात तर अजूनपर्यंत मला तर काहीच तसं वाटलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं.
लग्न झालं आहे तुमचं?
हो, झालेलं आहे.
अच्छा, मग आता सध्या काय करता?
सध्या काही नाही, टेम्पोररी जॉब करतो.
अच्छा,
12-1 हजार रुपये पगार आहे, पण ते 12-1 हजार पगारामध्ये काय होणार आहे सर्वात महत्त्वाचं. आणि असं वाटतं का कुठंतरी पुण्याला जाऊ, पण पुण्याला गेल्यानंतर मग तेच वाटतं का आज तिथं पण 12-15 हजार रुपये पगार आहे आणि त्या 15-1 हजार रुपये पगारामध्ये काय आपलं काय घर चालणार आहे, काय चालणार आहे.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेरोजगारी खूप झालेली आहे याच्यामध्ये आणि तरुण मुलांना रोजगार राहिला नाही. त्याच्यामध्ये आज जर बघितलं आपण 2014मध्ये जर बघितलं पेट्रोलचे भाव 70 रुपये होते, आज 105 रुपये भाव चालू आहे. त्याच्यानंतर आपण जर गॅसचे भाव बघितले तर आज गॅसचे भाव जवळपास 1000 रुपये चालू आहे. आता कुठेतरी एक आचारसंहिता लागेल, त्यामुळे त्यांनी 850 रुपये गॅसचे भाव केले. म्हणजे एक काहीतरी कुठेतरी एक शासन काय करतं आहे का एक आचारसंहिता येते त्यामुळे कुठेतरी भाव कमी करते, पण फिक्स भाव कधीच ठेवत नाही ना. सर्वात महत्त्वाचं कुठेतरी एक जर बघितलं आपण तर जनतेचे जे समस्या आहे, जे प्रश्न आहे ते सोडवले पाहिजे, पण ते सोडवले जात नाही. त्यामुळं लोकांना खूप नाराज झालेले आहे. त्यामुळं आम्ही इथे अंगणगावला.
बरं, मला हे सांगा, तुम्ही राहायला कुठे आहे? अंगणगावला.
हो.
मागच्या ज्या विद्यमान खासदार आहेत भारतीताई पवार, त्यांच्या संदर्भामध्ये काय मत आहे तुमचं?
आता त्यांच्या संदर्भामध्ये अजूनपर्यंत तर म्हणजे ते काय कधी म्हणजे फेस टू फेस त्यांच्या संग अशी एवढी भेटगाठ पण नाही झाली. नाशिकला एक वेळेस मी गेलो होतो, त्यांना त्यावेळेस बोललो होतो मी का मॅडम म्हटलं बेरोजगारीचा प्रश्न आहे खूप मोठा, म्हटलं तर हा बेरोजगारीचा प्रश्न काहीतरी कमी करा. तर त्यावेळेस ते बोलले होते का म्हणे कमी करू म्हणे, पण तुम्ही या म्हणे तिथे ऑफिसला या, मीटिंग म्हणजे माझं ऑफिस आहे तिथे या म्हणे, मला लेटर वगैरे द्या. पण मग मी मला त्यानंतर मी काय तिथे गेलो नाही, काय नाही काय.
बरं, मला हेच नाही जाणवलं. अच्छा, एकंदरीतच आपण जर बघितलं तर या ठिकाणी काय नाव आहे तुमचं?
विधाता हिरे,
विधाता आहिरे. अच्छा, कुठं राहणार आहे?
खामगाव.
खामगाव. काय शिक्षण झालेलं आहे?
माझं 12वी.
12वी. आता काय करता?
आता मार्केट कमिटीमध्ये माथाडी कामगार.
मार्केट कमी माथाडी कामगार. आता गेल्या 1.5 महिन्यापासून तुमचं मार्केट बंद आहे, त्याचा एकंदरीत काही परिणाम जे आहे या निवडणुकीवरती होईल असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो, 100%. आम्ही जवळपास 5-6 हजार माथाडी आणि मापारी कामगार आहोत. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेलाच आहे. कारण वास्तविक जर बघितलं तर लिवीचा खूप मोठा प्रश्न आहे आणि आज 1.5 महिन्यापासून आम्ही सर्व बेरोजगार आहे आणि प्रत्येकाला उपासमारीची वेळ आलेली आहे.
मला असं म्हणायचं आहे की निवडणुकीवरती बहिष्कार टाकणे हा त्याचा पर्याय नाही. आपल्याला जर अशा प्रकारचं सरकार असेल, त्याला जर धडा शिकवायचा असेल तर एक सबळ जे उमेदवार असतील किंवा पक्ष असेल तर त्याला आपल्याला मतदान करावं लागेल. तुमची काय नेमकी भूमिका आहे?
आज मी स्वारिपचा पदाधिकारी आहे आणि भाऊंसमवेत आज आम्ही या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. भाऊंनी हा खूप योग्य घेतलेला आहे आणि आमचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांचा जो गट आहे त्यांना पाठिंबा आहे. आणि आत्तापर्यंत भाजप सरकारने <clears throat> प्रत्येक वेळेस त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की याच्या अकाउंटला एवढे पडतील, त्याच्या अकाउंटला तेवढे पडतील, पण आजपर्यंत कोणाच्याही अकाउंटला 1 रुपया पडलेला नाही. तर केवळ यांच्या कथनीमध्ये आणि करणीमध्ये फार मोठा बदल आहे आणि यांचं संविधानावरही लक्ष आहे की संविधान बदलू पाहत आहेत. ठिकठिकाणी अन्याय अत्याचार होतात, त्या ठिकाणी काही हे होत नाही. पण आमची या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही शरदचंद्रजी पवार या गटांना भाऊंसोबत साथ दिलेली आहे.
अच्छा, हे आहे वंचितचे कार्यकर्ते आहे, बरोबर? आज तुम्ही या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या सोबत जे आहे तुमचा पाठिंबा, म्हणजे एकीकडे तुमचा वंचितचा सुद्धा उमेदवार आहे या मतदारसंघामध्ये. पण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक मुद्दे आहेत. एक महागाईचा मुद्दा असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, घरगुती इंधन असेल, त्याचबरोबर शेतीमालाचे प्रश्न असतील आणि हे सगळे प्रश्न या लोकांच्या केंद्रस्थानी आहे. म्हणजे याचबरोबर हे पक्षाचे जरी पदाधिकारी आणि कार्यकर्ते असले तरी ते एक शेतकरी म्हणून या ठिकाणी वावरतात आणि म्हणून हे प्रश्न जे आहे त्यांच्या केंद्रस्थानी आहे, असा आरोप या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शहा, येवला.